नवीन अभिव्यक्ती. प्रकृतीस आळवे तो म्हणे प्रकृती शक्ती काव्य. निसर्गास समजे तो म्हणे निसर्गच काव्य. प्रकृती निसर्गाचा समन्वय होता सत्य सामोरे येते, कधी काव्यरूपाने, कधी शास्त्ररूपाने, कधी विनोदरूपाने. काव्यशास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम ही उक्ती सार्थ करीत. त्याचीच ही उजळणी नव्या युगातील गणगवळणी करीत होणारी कान्ह्याची आळवणी, त्याच्याच कृपेने घडत असलेल्या प्रपंचरूपी तमाशाचे दिव्य स्वरूप. कवन नव्या पठ्ठे बापूरावाचे. संसारामधी ऐस आपुला उगा एकला बसू नको या फटक्याचा सार्थ अनुभव देणारा, जीवाला चटका लावणाऱ्या जिवंत अनुभव गाथेचा, रामदासांच्या मनाच्या श्लोकांचा, तुकोबाच्या अभंगवाणीचा, ज्ञानेशांच्या ओवीचा भावार्थ नव्या श्रोत्यांना सांगणारा नवा संवाद, जो मिटवतो सारेच वाद, खोटे वादविवाद, भांडणे, तंटे साऱ्याच मानवांचे, स्त्रियांचे, पुरुषांचे, पतीपत्नींचे, प्रकृती पुरुषाचे. घडवून आणतो संगम साऱ्याच नव्या जुन्या संस्कृतींचा, एक आगळेच पर्यावरण निर्मित, जे सदैव असते पोषक, सर्वांच्याच प्रकृतीला खुलविणारे, सृष्टीला पुन्हा नव्या रंगारूपाने फुलविणारे, जुन्या सदाबहार गीतांसारखे तरीही अत्याधुनिक चालींवर थिरकणारे, आपल्या स्पंदनांनी सर्व जीवांना आश्वासन देणारे, मोकळे श्वास घेण्यासाठी. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हे जीवनसूक्त नव्याने गाण्यासाठी, आनंदाची उधळण करीत साऱ्याच रसिकांसाठी. श्री ग वैद्य अग्निहोत्री, 27/8/2017, सायंकाळी 5:30.